नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गंगाधर कानगुलवार, संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी. आज आपण कृषीवेद कृषी महोत्सवामध्ये हा जो नैसर्गिक शेती पद्धतीचा स्टॉल आहे, तर मुख्यतः शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीकडे वळवण्यासाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी हा स्टॉल लावलेला आहे. खरं तर आज रासायनिक खताचा मोठ्या प्रमाणात वापर झाल्यामुळे शेती आपल्याला शेतीच्या पिकामध्ये उत्पादनात घट होत आहे आणि तसेच आपल्या मानवाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. कॅन्सरसारखे मोठे आजार होऊ लागले आहेत. हे सर्व टाळण्यासाठी आपल्याला देशी गायीवर आधारित, देशी गायचं शेण आणि गोमूत्र यावर आधारित सर्व आपला निविष्ठा बनवून यामध्ये घनजीवामृत, जीवामृत, बीजामृत, तसेच कीड नियंत्रक, दशपर्णी, ब्रह्मास्त्र, आग्नेयास्त्र ह्या सर्व निविष्ठाचा वापर करून आपल्याला नैसर्गिक शेती करायचा आहे. आणि ह्या नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपल्या पिकाचं जे लागवड खर्च आहे ते कमी करायचं आहे आणि आपल्याला हे शेती नफ्यामध्ये आणायचं आहे. थोडक्यात आपल्याला विषमुक्त शेती, नैसर्गिक शेती आपल्याला करायची आहे. ह्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळणं गरजेचं आहे. आपण रोजच्या आहारात जे अन्न खातो ते कमीत कमी किमान ते तरी अन्न शेतकऱ्यांनी नैसर्गिक पद्धतीने पिकवून खावं, अशी सर्व मी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.